अंगणामध्ये बघा कवडा एकदम जवळ असा आलाय बघा, त्याला भीतीच वाटत नाही आहे. हा दुसरा पण आहे. तांदूळ खायला आलेत. छान वाटतात, कबुतरासारखे दिसतात हे पक्षी. हे बघा जोडी आहे. छान दिसतात ते. काहीतरी खायला शोधतात आहेत. तांदूळ टाकते मी, पण जेवढे टाकते तेवढे हे खाऊन जातात. आता पुन्हा टाकायला हवे. दुसरा गेला वाटते उडून, एकटाच राहिलाय. जवळ जवळ येतोय माझ्या. आला हा दुसरा पण आला. तो पण आता त्याच्या तिकडेच चाललाय.
जाऊन विचार माझा.
हा बघा आता एकदम माझ्या अंगणात उतरलाय. त्याला आता तांदूळ घालते मी.
आज थोडा उद्या थोडा आळस आला आणि थोडा झोपला.
किती प्रकारचे पक्षी आहेत. सगळे पक्षी येतात इथे माझ्या अंगणामध्ये. आली जोडी. तो गेला होता कुठे, तो आला परत.
हाँ हाँ, वो मैंने अभी मीट किया था ना, मैं बोला कचरा निकालो.